माझे बावीसच्या प्रीला सायन्सला मला पंधरापैकी शून्य मार्क होते, तरी मला सहासष्ट मार्क होते, शून्य मार्क होते सायन्सला, सहासष्ट मार्क होते मला.
पंधरा पैकी सायन्सला, तरी प्रिलिमला सहासष्ट मार्क आहेत.
म्हणजे मी सोडवलं होतं सर, मी पंधरा प्रश्न सोडवले, बारा चुकले, तीन बरोबर आले, शून्य.
म्हणजे तुम्ही काय सायन्स सोडवलंच नव्हतं? शून्य आले.
<laughs> असं म्हणजे सांगतो की जे सर म्हणजे कसं आहे की सायन्स ना, मी तसं माझं इलेव्हन ट्वेल्थ सायन्स झालं, सायन्स बॅकग्राऊंड झालंय, पण मग विषय कसा असतो, सायन्सचे प्रश्न आहे ना सर, जर जर ते जर तुम्हाला जर आले ना तरच येतात, नाही तर येत नाही.
मग सायन्सचं का बरं एवढं? सायन्स बॅकग्राऊंड आहे.
तुम्ही किती पण वाचून जा पेपरला. म्हणजे विषय कसा असतो की आयोगाचा तो एक नाही का वेगळाच पॅटर्न असतो सायन्सच्या बाबतीत, तसं पॉलिटीच्या बाबतीत नसते.
हम्म.
पॉलिटी फिक्स असते, एकशे पाच विचारणार, नव्याण्णव नव्याण्णव विचारणार, राज्यपालाला काढण्यासाठी काय किंवा काय राष्ट्रपतीची नेमणूक कशी काय काय, म्हणजे ते फिक्स आहे. पण तसं सायन्सच्या बाबतीत नाही सर. कसं आहे की जर समजा एखाद्या वेळेस तो जर डीप जायला लागला तर ते मग ते पाच किंगडमच्या मधल्या मध्ये पण जात होते, मग त्या तेवढ्या गोष्टी नाही होत.
हम्म. हम्म.
आणि मग पण मग कसं आहे की जे शुअर क्वेश्चन आहेत ना ते क्वेश्चनसाठी टॅकल करायचं.
हम्म.